इस्लामपूरमध्ये सलग 14 तास गात किशोर कुमार यांना 95 गाण्यांची स्वरांजली. वन्स मोरने वाढवला 101 गाण्यांचा प्रवास. उपस्थित मान्यवरांबरोबर पडद्यामागील मदत ठरलेल्या हातांचाही करण्यात आला सन्मान. श्यामसंध्या सांस्कृतिक मंचतर्फे आणखी एका स्वर अवलीयाला स्वरांजली. स्वराविष्कार फाउंडेशन संचलित श्यामसंध्या सांस्कृतिक मंचतर्फे येथील राजारामबापू नाट्यगृहात हरफनमौला स्वरांचा बादशहा, अष्टपैलू कलाकार स्वर्गीय किशोर कुमार यांच्या 95व्या जयंतीनिमित्त त्यांनी गायलेल्या 95 गाण्यांचे सादरीकरण करत स्वरांजली वाहण्यात आली. संचालिका ज्ञानेश्वरी देशपांडे यांच्या संकल्पनेतून हा अनोखा उपक्रम राबवण्यात आला. इस्लामपूरसारख्या निमशहरी ग्रामीण भागात 95 गाणी सादर करून आदरांजली वाहिली गेलेला हा देशातील एकमेव कार्यक्रम असावा, अशा भावना रसिकांनी व्यक्त केल्या. ओ साथी रे, ए श्याम मस्तानी, झुमरू, दिलगी ने दी हवा, कोरा कागज था, दिलबर मेरे, तेरे बिना जिंदगी से कोई चला जाता हूँ, रूप तेरा मस्ताना, अश्विनी एना, अग हेमा, हम बोलेगा, प्यार में दिल में मार दे गोली, तोता मैना की कहानी, खातून की खिदमत में, अरे दीवानो तुम भी चलो हम भी चले, गाता रहे मेरा दिल, कह दूं तुम्हारे, चलते चलते मेरे गीत अशी किशोर कुमार यांनी आपल्या आवाजाच्या जादूने अजरामर केलेल्या गाण्यांचे सकाळी 9 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत सलग 14 तास गाण्यांचे सादरीकरण करून रसिकांना मंत्रमुग्ध केले. अशा अनोख्या उपक्रमांसाठी ज्ञानेश्वरी देशपांडे यांना अनेक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. शहर आणि परिसरातील रसिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. मान्यवरांनी आपल्या वेळेनुसार कार्यक्रमास उपस्थिती लावली होती. अखंड 14 तास किशोर कुमार यांनी गायलेल्या गाण्यांच्या विश्वात रसिक मंत्रमुग्ध झाले होते. विक्रमभाऊ पाटील, प्राध्यापक संजय थोरात, अरुण कुंभार यांनी मनोगते व्यक्त केली. प्रसिद्ध गायिका ज्ञानेश्वरी देशपांडे, जावेद जमादार, सूर्यकांत शिंदे, अमोश मोहिते, नितीन देसाई यांनी आपल्या सुरेल आवाजात ही 95 गाणी सादर करत स्वर्गीय किशोर कुमार यांना स्वरांजली वाहिली. निवेदन निशांत गोंधळी यांनी निवेदनात स्वर्गीय किशोर कुमार यांचा जीवनपट उलगडत त्यांच्या जीवनातील चांगल्या वाईट प्रसंगांना उजाळा दिला. या कार्यक्रमासाठी अण्णा बुड्डे उद्योग समूहाचे संचालक ॲडव्होकेट प्रीतम सांभारे यांचे मोलाचे सहकार्य लाभले.